प्रसिद्ध असलेल्या पाकाच्या पुऱ्या एक वेळेस बनवल्या तर नेहमीच बनवसाल आणि ह्या सर्वांना आवडतील अशा ह्या पाकाच्या पुऱ्या आहेत. खूप छान लागतात खायला.
नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला विदर्भामध्ये प्रसिद्ध असणारा एक गोडाचा पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर तो गोडाचा पदार्थ म्हणजेच पाकातील पुऱ्या. तर ह्या पाकातील पुऱ्या करण्यासाठी अगदी सोप्या आहेत आणि झटपट होतात आणि ह्या प्रवासामध्ये सुद्धा 8 दिवस टिकतात. तर ह्या प्रसिद्ध असणाऱ्या विदर्भातल्या पाकपुऱ्या ह्या कशा बनवायच्या आहेत ते आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
आपल्याला इथे पाकपुऱ्या बनवण्यासाठी एक वाटी रवा लागणार आहे. तर आता आपण हा रवा चाळून घेणार आहोत. तर आता इथे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे. तर आपल्याला मैदासुद्धा चाळून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला मैदा घ्यायचे आहे. तर एक वाटी रवा आणि एक वाटी मैदा असं दोन्ही आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाकाच्या गोड पुऱ्या बनवायच्या आहेत. तर आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे, फार कमी मीठ घालायचं आहे थोडंसं, कारण आपण गोड पुऱ्या बनवणार आहे. आणि आपल्याला इथे 2 चम्मच पोहे खायच्या चम्मचने आंबट असं दही लागणार आहे. तर इथे मी 2 वाट्याला 2 चम्मचच दही घातलेलं आहे आणि मोहन घातलेलं आहे 1 चम्मच. तर हे दही, मीठ आणि मोहन हे पिठामध्ये आवश्यक घालायचं आहे पाकपुऱ्या बनवता वेळेस. तर ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, तर ही लक्षात ठेवायची आहे. मोहन टाकल्यामुळे खुसखुशीत होतात आपल्या इथे पाकपुऱ्या. तर आता मोहन, दही, मीठ सगळं एकत्रित सगळं मिश्रण आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा मुठ्ठी वळत आहे म्हणजे आपलं योग्य प्रमाण झालेलं आहे मोहनचं. तर आता आपण थोडंसं पाणी घालून यामध्ये घट्टसर असा गोळा बनवणार आहे. जसं आपल्या पुऱ्या बनवण्यासाठी आपण घट्ट कणिक मळतो त्याच पद्धतीची आपल्याला इथे थोडं थोडं पाणी घालून घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपण यावर एक प्लेट ठेवून थोडंसं साईडला ठेवूया. तर इथे आपण कणिक साईडला ठेवून आपल्या इथं 2 वाट्या साखर घेतलेली आहे. तर आपल्याला इथे पाक बनवायचा आहे. तर ज्या वाटीने आपण 2 वाट्या साखर घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे हे आपलं परफेक्ट प्रमाण आहे पाक बनवण्याचं, आपलं अजिबात बिघडत नाही. ज्यांना नवीन शिकत आहेत त्यांनासुद्धा चाचणी येत नाही तर त्यांनासुद्धा ही अगदीच परफेक्ट जमून जाते. तर बघा लवकरच होऊन येते. तर असे हे एक तारी पाक बनवायचा आहे. जर तुम्हाला कडक पुऱ्या हव्यात असतील तर एक तारी, आणि तुम्हाला म्हाताऱ्या माणसासाठी मौसूद अशा पाकपुऱ्या पाहिजे असतील तर याच्यापेक्षा कवळी चाचणी घेतली तरी चालते. तर बघा अशा पद्धतीचे आपले इथे लवकर आणि फास्ट इथे पाक तयार आहे. तर आता आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मंद आचेवर तेल गरम होईपर्यंत आपण इथे पुऱ्या लाटून घेऊयात. तर बघा, असं छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे. मैदा थोडासाच भुरभुरून घ्यायचा आहे आणि पुरी लाटून घ्यायची आहे. तर फार अशी पातळही नाही लाटायची आणि जाडही नाही ठेवायची आहे आणि मैदा फार कमी लावायचा आहे, कारण तो तेलामध्ये जर उतरला तर तो करपट असा वास येऊ शकतो. आता आपण फास्ट पुऱ्या आपल्याला करायच्या आहेत. तर अशा वेळेस काय करायचं, मोठी पोळी लाटून घ्यायची आणि आपल्याकडे ग्लास असतो ना काठाचा, तर त्या काठाच्या ग्लासनं अशा पुऱ्या कापून घ्यायच्या. बघा फास्ट होतात, काहीच वेळ लागत नाही, एका मिनिटामध्ये कितीतरी पुऱ्या होतात बघा. तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. तर इथं आपलं तेल गरम करायला ठेवलेलं होतं, छान असं तेल आपलं तपलेलं आहे. तर पाहू शकता टम्म अशी पुरी फुगलेली आहे. तर आता आपण साईडला दुसऱ्या 3-4 पुऱ्या आपण इथं टाकून घेऊया. तर आपण एक पुरी यासाठी टाकून पाहिली होती का आपलं तेल गरम झालं का, तर छान तेल गरम झालं, त्यामुळे बाकीच्याही पुऱ्या आपण टाकून घेतलेल्या आहे. तर मस्त फास्ट तळल्या जातात तर ह्या पुऱ्या. तर आता ही पुरी आपण काढून घेऊया साईडला ताटामध्ये. तर आपल्याला इथे पाकसुद्धा गरमच हवा आहे तर पाकपुरी करण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपल्या इथे छान अशा इथं पुऱ्यासुद्धा फुलल्या आहेत आणि आपण ह्या पुऱ्या आता तळल्या आहेत, तर ह्या काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त झालेल्या आहेत. तर ह्या तुम्हाला जसा रंग हवा असेल पुरीचा त्या पद्धतीच्या तुम्ही पुऱ्या तळू शकता. लाल हव्या असतील किंवा तर लाल करू शकता किंवा पांढऱ्या शुभ्र आवडत असतील तर ह्या मैदा रव्याच्या जे पुऱ्या आहेत ह्या पांढऱ्याही छान लागतात खायला किंवा मध्यम, जसं तुमच्या आवडीनुसार ह्या पुऱ्या तुम्ही तळू शकता. तर मी इथे मध्यम पुऱ्या ठेवलेल्या आहेत. तर आता इथे आपण या पाकामध्ये लगेच टाकून घेऊया. तर हे पुऱ्या इकडं साईडला तळेपर्यंत गरमागरम आपल्याला पाकामध्ये, गरम पाकामध्येच ह्या पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. तर बघा लगेच टाकायच्या आणि काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर आता आपण एका ताटामध्ये ह्या पुऱ्या काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलेला आहे. तर खूप छान आपल्या इथं पाकपुऱ्या झालेल्या, अगदी झटपट होतात, काहीच वेळ लागत नाही आणि तुमचे लहान मुले काय म्हातारे माणसंसुद्धा आवडीने खातील, खूप छान लागतात. तर सर्वांना आवडतील अशा पाकपुऱ्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या पाकपुरीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर shital recipe या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावरही प्रेस करा. तर हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामला व तसेच तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ माझा शेअर करायला विसरू नका.
तुम्ही माझा पाकपुरीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.